जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
25 जानेवारी 2026 रविवार, फॉर्च्यून प्लाझा मल्टिप्लेक्स मॉल, इचलकरंजी येथे सकाळी ठीक 11 वाजता एजे सोशल वेलफेअर फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय प्रेरणा किरण गौरव सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात साजरा झाला. प्रमोदिनी बनछोडे देशमाने यांना या प्रसंगी जीवन ज्योती प्रेरणा किरण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद अशा थोर व्यक्तिमत्वाच्या जयंतीचे औचित्य साधून वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या प्रेरणारत्न तसेच संस्थांचा विलोभनीय सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आणि या प्रसंगी प्रेरणारत्नांना सुप्रसिद्ध TV अभिनेत्री माननीय प्रतीक्षा लोणकर, स्वराज्यरक्षक संभाजी महाराज मालिकेतील राजमाता जिजाऊंच्या भूमिका साकारणाऱ्या दामिनी अबोली, मोकळा श्वास चित्रपट फेम यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी बऱ्याच संख्येनं मान्यवर, हितचिंतक, मित्रपरिवार हजर होते. या प्रसंगी माननीय श्री सागर दोतवडे, राष्ट्रीय अध्यक्ष, विशेष समाज कल्याण, माननीय स्वाती किल्लेदार, माननीय रोहिणीताई पवार, माननीय स्वरूपका काकडे, माननीय स्नेही प्राध्यापक डॉक्टर BN Kharat sir, समृद्धी पब्लिकेशन युवा पुरस्कार विजेते, महाराष्ट्र शासन, माननीय पैगंबर शेख, सुधारणावादी विचारवंत, पुणे, माननीय प्रतिभा पाटील, वनपाल, सामाजिक वनीकरण विभाग, कागल यांची प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा साजरा करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी प्रमोदिनी बनछोडे देशमाने, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.